रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातल्या समन्वय समिती का तालुक्याच्या नेमक्या त्या बैठकीवर काय नेमकं?
या बैठका सुपर वॉरियर्सच्या बैठका होत्या. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ, चिपळूण संगमेश्वर आणि राजापूर लांजा मतदारसंघाच्या ज्या सुपर वॉरियरकडे तीन म बूथ येतात, त्या तीन बूथचे जबाबदार व्यक्तींचे या ठिकाणी बैठका झाल्या. या महायुतीच्या जी होणार आहे त्यामध्ये हे सुपर वॉरियरचं काम अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या ठिकाणी पंचायत समिती गटवाईज युतीच्या बरोबरच्या सहकार्याला बरोबर घेऊन उमेदवार जो कोण असेल त्यांनी एकत्र काम करण्याच्या सूचना सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी केल्या आहेत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातला उमेदवार कोण हे अजूनही निश्चित झालेलं नाही आहे. एका बाजूला शिवसेना दावा करतोय की आम्हाला धनुष्यबाणवरती उमेदवार हवा, भाजपकडनं दावा केला जातोय की आम्हाला कमळावरती उमेदवार हवा, परंतु अजूनही त्या संदर्भातला कोणताही निर्णय झालेला नाही आहे. पण असं असताना मात्र आज भाजप एक पाऊल पुढे जात संघटनात्मक बांधणीवरती जोर देताना आज त्यांनी रत्नागिरी शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या हॉटेल व्यंकटेशमध्ये महत्त्वाच्या काही बैठका घेतल्या. त्या बैठकीला राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, समन्वय समितीचे लोकसभा मतदारसंघातले अतुल काळसेकर, माजी आमदार बाळ माने, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत अशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. पहिली बैठकीमध्ये त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातल्या समन्वय समितीची बैठक घेतली, जी अत्यंत महत्त्वाची होती की जेणेकरून तिथल्या कार्यकर्त्याला बूथवाईज त्या कमिटीचा आढावा घेण्यात आला, व्हॅरियसचा आढावा घेण्यात आला, नेमकं आपल्या त्या प्रत्येक मतदान केंद्रामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची नेमकी स्थिती काय आहे त्या संदर्भातला त्यांनी महत्त्वपूर्ण आढावा घेतला की जेणेकरून निवडणुकीच्या माध्यमातून तेच कार्यकर्ते किंवा तेच प्रमुख पदाधिकारी लोकांच्यापर्यंत जातात आणि आपल्या पक्षाला मतदान करा म्हणून सांगतात आणि त्याच्यावरती भर देतच आज भाजपाने आज आपला ह्या बैठकीवरती जोर दिला होता. दोन्यांतरच्या बैठका झाल्या ते रत्नागिरी संगमेश्वर, चिपळूण संगमेश्वर आणि लांजा राजापूर हे तीन मतदारसंघ आहेत. हे तसे पाहता गेलं तर हे त्याही ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व आहे. पण ह्याही ठिकाणच्या आढावा बैठक घेताना त्यांनी पर्सनल व्यक्तिशः या तीन विधानसभा मतदारसंघाच्या स्वतंत्र कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठक घेतल्या आणि त्याच्यातून महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला मतदान करा, महायुतीचा उमेदवार असेल त्याला मतदान करा हे ह्यांनी ह्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्यांनी नेते मंडळी स्पष्ट केलं आणि बूथवाईज कशा प्रकारे काम करायला पाहिजे ह्याचाही त्यांनी काही सूचना मार्गदर्शन केलं. त्यामुळे आज हॉटेल व्यंकटेश हे भाजपचे रत्नागिरीला या बैठकांमुळे केंद्रबिंदू ठरलं होतं. उमेदवार कोण हे अजूनही गुलदस्त्यात आहे आणि ज्या वेळेला निर्णय होईल त्यावेळीची परिस्थिती नेमकी काय आहे ती स्पष्ट होईल. पण यानंतर नाट्यगृहामध्ये जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आप कार्यकर्त्यांना नेमकं काय मार्गदर्शन करतात आणि कोणता संदेश देतात हे त्याच वेळेला स्पष्ट होईल. पण तुर्तास तरी भाजपाने आपल्या प्रचार यंत्रणेच्या कामाची सुरुवात आज रत्नागिरीतल्या हॉटेल व्यंकटेशमधून केले हे मात्र स्पष्ट झालं. टाइम डिजिटल करता किशोर मोरेसह दीपक मोहिते, रत्नागिरी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.